लवकर येशील ना? लवकर येशील ना? आण लवकर एखादी कॅन, अर्धी कॅन जरी असली तरी चालते. हाय. उमेश पांडे अकोला ते राम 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 राम. बोला, काय म्हणता? झालं की नाही जेवण वगैरे? राम राम उमेश भाऊ, बोला. कुठून आले हो तुम्ही लाईव्हमध्ये? हाय हाय हाय. काय नवीन घर घेतले का? नाही हो बुवा, नवीन घर कशाला घेतलं? हॉटेल आहे हे. इथं मी पाण्याची वाट पाहून राहिली आहे का? हा, उगीच नाही बसली. मला एवढी ताण लागली ना उमेश दादा, तुम्हाला काय सांगू, लय ताण लागली, झोप पण येऊन नाही राहिली मला. ते म्हणजे झोप पण यायला लागली आणि ताण पण भरपूर लागली. तर मग पाण्याची वाट पाहून राहिली. ॲक्वाची कॅन आली, पण ते पण रिकामी आहे, पाणी काहीच नाही त्याच्यामध्ये. ओ बापू, हाय हाय. कोण आहे? The butter. नवीन नाही घर घेतलं आहे, हॉटेल आहे इथं. म्हणजे ट्रेनिंगसाठी आलेली आहे मी, मॅनेजमेंटसाठी आली. आणि आता झोप येऊन राहिली, पण ताण लागली म्हणून बसली पाण्याची वाट पाहत. आता मी सध्या सांगितलं त्या पोराले, म्हटलं जाय बाबा, म्हटलं अर्धी कॅन तरी पाण्याची आण म्हटलं, कारण की लेडीज स्टाफ आहे इथं, सगळे लेडीज आहेत, त्यांचे लहान मुलं आहेत, पाणी पाहिजेत. काय म्हणाले? मदर are you from? हाय. हॉटेलमध्ये पाणी नाही, हॉटेलमध्ये पाणी. हा फिल्टर वगैरे बंद झाला ना हो. आता पण किती उशीर झाला, जेवण वगैरे झाले दहा वाजेपर्यंत सर्वांचे. आणि मी सांगितलं होतं ते मुलाला, म्हटलं हे ॲक्वाची कॅन भरून आण, पण त्यानं अपूर्ण आणली. ती अपूर्ण काय, अर्धी पण नव्हती त्याच्यामध्ये पाणी, काहीच नाही होतं. ते सगळ्यांनी पिलं. आता मला काहीच नाही पाणी आणि रात्रभरासाठी पण इकडं पाणी नाही येत. मग लाईक केलं आहे, thank you thank you. हां, आणि मी खूप दिवसापासून लाईव्हमध्ये नाही येऊ राहील ना, तर सॉरी यूट्यूब फॅमिली, कारण की मी इकडं बाहेरगावी आलेली आहे आणि जवळपास आठ दहा दिवस झाले हो, सात आठ दिवस झाले मी लाईव्हमध्ये नाहीच आहे. हो, आठ दहा दिवस जास्त झाले असं म्हणा, लाईव्हमध्ये नाहीच आहे ह्याच कारणानं, कारण की रात्री दहा वाजेपर्यंत आमचं चालते जेवण वगैरे, चहा नाश्ता असं तसं, आणि दिवसभर मॅनेजमेंटचं पाहावं लागते. मग त्यासाठी मी सकाळी पण लाईव्हमध्ये येऊ शकत नाही. आता नऊ साडेनऊचा टाईम होता आपला सकाळचा, त्यावेळेस पण लाईव्हमध्ये येऊ शकत नाही आणि संध्या संध्याकाळी पण हे चालते. पण हाय हाय भाभी, हाय भैया जी, आप बताइए आप कहाँ से हो? हम्म? हम्म, काय येईल पाणी येईल. हो ना, येणार येणार, छान दिसता. Thank you thank you. थोडा धीरे. मस्त आहेत. काय मस्त आहेत भाऊ. काय म्हणता, कुठून बोलता? मी अकोल्याची आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलता? हं? बोला कदम भाऊ, तुम्ही कुठून? आज सुंदर दिसत आहेत. Thank you thank you. हां, thank you सांगितल्याबद्दल धन्यवाद. तसं तर आपण लहानपणापासूनच सुंदर आहो म्हणा, पण तुम्ही सांगितलं त्यासाठी धन्यवाद. करून कुठल्या देवाचं देवस्थानाचा फोटो आहे डी पीवरती अंबादास दादा? सांगा भाऊसाहेब, कुठल्या देवाचा फोटो आहे हो अंबादास दादा डी पीवरती? छान आहे. सोलापूर जिल्ह्यातील. असं असं सोलापूर जिल्ह्यातील आहे का? हो का गायकवाड भाऊ? ओके ताई, आता मी झोपतो, नंतर बोलू. हो हो नक्कीच. परभणी जिल्हा, असं का? परभणी जिल्ह्यामधून आहात का? बरं बरं. हाय हाय, नमस्कार नमस्कार निलेश जाधव भाऊ. हां बोलो बेटा. नमस्कार आंटी. हाय बेटा, बोलिए. निलेश आप कहाँ से है? जेवण झाल्यावर? हो का, जेवण झालं? हो माझं जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? गायकवाड दादा सांगा. चला तर कोण कोण नवीन आलं त्यांनी पटापट लगेच सांगा की बुवा नवीन कोण आलं आणि लाईव्हमध्ये जुनं कोण आहे. तर तर जुनेमधून तर कोणी दिसून नाही राहिलं, तुम्ही सर्व नवीन दिसून राहिले. पुण्यामधून आहा का निलेश? ओके, thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. पार्टी आभारी आहे. तुम्ही लाईक केलं की नाही सांगा लवकर, पटापट झटकन पटकन लाईक करून टाका आणि मी माझा परिचय देते तुम्हाला.
तर हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी आहे Roshni Ingale, M H thirty Akola विदर्भातून मी तुमच्या सर्वांबरोबर बोलत आहे. आणि माझ्या या चॅनलवरती रोशनी अँड Harish या चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान मी लाईव्हमध्ये येत असते आणि सकाळी नऊला येत असते. पण सध्या आता गडबडीमध्ये असल्यामुळे मी सकाळी काही लाईव्हमध्ये येऊ शकत नाही आणि संध्याकाळचा टाईम पण खूप झाला, पण आता मला झोप येत नाही आहे म्हणून हल्लीच्या टायमाला मी लाईव्हमध्ये आली नाही तर एवढं उशीर काही मी लाईव्हमध्ये येत नसते. तर चला पटापट माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. माझे व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडतील. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की रोशनीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले. तर पुणे पुण्यामधून आगा ओके हो का? हाय हाय प्रीती, हाय प्रीती ताई, कुठून आहात हो? हॅलो आंटी, हाय बेटा, बोलो बेटा, कहाँ से हो तुम? तू काय लातूर काय कोल्हापूर असं का? कोल्हापूरमधून आहात का? ओमकेश पाटील दादा कोल्हापूरमधून आहे का? Thank you thank you कोल्हापूरवरून माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. आणि हाय हॅलो आंटी, हॅलो, तू खूप सुंदर दिसते. Thank you thank you thank you. माझे व्हिडिओ माझ्यापेक्षा छान आहेत, सुंदर आहेत. कुठून आहात? मी अकोल्यामधून आहे. तुम्ही सांगा, जेवण झालं का ताई? हो वसंत दादा बोला, हो बोला भाऊ, कसे आहात? रेखा ताई काय करून राहिले? हे पहा अशी बसली इथं बुवा मी. वसंत दादा काय हो म्हटलं आपल्या स्टोरीचं राहिलं राजो, अर्धी व्हिडिओ शूट झाला अर्धा तसाच राहिला. आता आला की म्हणजे आता आली घरी की तेवढा व्हिडिओ शूट करून टाकू, पूर्ण कंप्लीट करून टाकू. तोपर्यंत तुम्ही तुमची स्टोरी काहीतरी तयार ठेवा, दुसरी लगेच बनवू आपण. जय शिवराय. गाव कोणतं तुमचं? माझं गाव अकोला आहे दादा. दिलीप दादा तुम्ही सांगा तुमचं गाव कुठलं आहे? सातारा आंटी. ओके, सातारा से हो बेटा. अच्छा अच्छा बेटा, खाना पीना हो गया की नहीं? हम्म? तुम तुम्हाला गुलाबाचं फुल पाठवू का? नाही नाही, मला गुलाबाचे फुलं फुलं काही आवडत नाही, अजिबात नाही. हम्म. हम्म.
तालुका माळशिरस, नातेपुते माझं गाव. असं नातेपुते तुमचं गाव. नातेपुतेमधून आ का माळशिरसमधून तालुका आणि जिल्हा कुठला आहे हो? का नाही, मला आवडत नाही तो. गुलाबाची फुलं नाही आवडत, झेंडूची फुलं नाही आवडत, कुठलेच फुलं नाही आवडत मला. आता याला काटे कुठे भरलेले असतात ना, म्हणून त्यासाठी. झाला की आणखी? हा बेटा, तुम्ही सांगा. बाबू रे, अय सोन्या गंटुऱ्या, कुठून बोलत आहे माय? सांग ना बा आंटीले. काय म्हणतात? मी दुपारी.